मंत्रालयात पार पडलेल्या मुख्य सचिव आणि कर्मचारी संघटना यांच्या बैठकीतून राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनरांसाठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. सुधारित पेन्शन योजना, वाढीव महागाई भत्ता व फरक, त्याचबरोबर ग्रॅज्युटी रकमेत वाढ या व्यतिरिक्त अनेक अशा कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण विषयांवर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना 1 मार्चपासून सुधारित pension. बघा, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना 1 मार्चपासून सुधारित पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल, अशी माहिती राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी आज दिली आहे. याचा फायदा सुमारे 8.5 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या प्रतिनिधींची राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांच्या दालनात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी झालेल्या चर्चेनंतर त्यांनी सुधारित पेन्शन योजना 1 मार्च 2024 पासून लागू होईल असे शासकीय आदेश जारी होतील असे आश्वासन दिले आहे. केंद्राप्रमाणे 4% महागाई भत्ता त्वरित मंजूर करण्यात येईल. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला आहे. त्याचबरोबर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आल्यास योग्य विचार होईल असे सुद्धा त्यांनी यावेळी सांगितले आहे. त्याचबरोबर बघा, शासकीय कर्मचाऱ्यांना वाढीव बाल संगोपन रजा देण्याबाबत सुद्धा निर्णय करण्यात येणार आहे. तसेच 2005 नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या सुमारे 8.5 लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होईल, अशी माहिती राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस विश्वास काटकर यांनी यावेळी दिला आहे. सेवानिवृत्ती उपदान म्हणजेच ग्रॅज्युटी 25 लाख करण्याचा प्रस्ताव. सेवानिवृत्ती उपदान रुपये 14 लाखांऐवजी रुपये 25 लाख निश्चित करण्यासंबंधातील प्रस्ताव तयार करण्यात आल्याचेही यावेळी बैठकीत सांगण्यात आले आहे. त्याचबरोबर आरोग्य विभागातील रिक्त पदे भरण्याचे सुद्धा यावेळी ठरविण्यात आले आहे. अशा प्रकारे राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनरांना गुड न्यूज मिळत आहे.